सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्ताने अखिल भारतीय ग्राहक पंचायत Warud शाखेतर्फे न्यू इंग्लिश स्कूल येथे विद्यार्थी ग्राहक जागरण कार्यक्रम संपन्न झाला. अखिल भारतीय ग्राहक पंचायत Warud तालुकाद्वारा आयोजित करण्यात आले. सदरहू कार्यक्रम स्थानिक New English Higher Secondary School Warud येथे नुकताच ग्राहक विद्यार्थी जागरण कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे उत्कृष्ट मार्गदर्शन हे विदर्भ प्रांत संघटक मंत्री अजय गाडे यांनी केले. 1986 ते 2019 पर्यंतच्या ग्राहक कायद्याची सविस्तर माहिती त्यांनी दिली. कम्प्युटरचे युग, कॅशलेस व्यवहार, पेपर केस, ऑनलाईन व्यवहार, सर्व माध्यमातून ग्राहक कसा नाडवल्या जाते याबाबतीत त्यांनी निरनिराळे उदाहरण देऊन समजावून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सर्वसामान्य ग्राहकांवर अन्याय झाला तर त्यांनी काय केले पाहिजे, ग्राहक यांनी जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे जा, ग्राहक संरक्षण परिषद कायद्याचा अवलंब करा, टेलिफोन अदालत, जिल्हाधिकारी कार्यालय, CGRF विद्युत संबंधी माहिती अधिकार वरील सर्व माहिती म्हणजे आयुधे शस्त्र होत याचा उपयोग घेऊन न्याय प्राप्त करता येतो याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमांतर्गत तसेच वर्गवार विद्यार्थी संघ तयार करण्यात आले. यावेळी मंचकावर शाळेच्या प्राचार्य तारकेश्वरी सायर, प्राचार्य प्रीती बैतुले, विदर्भ प्रांत उपाध्यक्ष पुरवठा विभागाचे प्रतिनिधी निरंजन करकाडे, ग्राहक पंचायत तालुका अध्यक्ष प्रकाश पोकळे, माजी नगराध्यक्षा जया नेरकर मंचकावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता माधुरी वानखडे, मंगला कुकडे, माया यावलकर यांनी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट अंकिता जयस्वाल यांनी केले. बहुसंख्य विद्यार्थी, शिक्षक व परिसरातील ग्राहक या प्रसंगी उपस्थित होते. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, Warud.